जय शिवराय मित्रांनो, फार्मर कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी कार्ड आहे ते ऑनलाईन केले आहेत. परंतु त्यांच्यासाठी आता ते कार्ड नेमकं डाउनलोड कसं करायचं, त्याचा नंबर कसा काढायचा याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही DBT फार्मरच्या या साईटच्या माध्यमातून सुद्धा नंबर काढू शकता आणि त्याच्यानंतर महा ॲग्रीस्टॅक या साईटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचे जे काय फार्मर ID कार्डचा नंबर आहे तर तो नंबर काढू शकता. याच्यासाठी आता DBTच्या माध्यमातून कसं काढायचं तर त्यासाठी तुम्हाला DBT farmer log in या साईटवरती यायचं आहे आणि या साईटवर आल्याच्यानंतर पहिल्या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला तुमचा जे काय अर्जदाराचा लॉग इन क्रमांक मागितला जाईल आणि त्याच्याखाली बघू शकता तुमचा शेतकरी ओळख प्रमाणपत्र जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला तुमचा जो काय आधार नंबर असेल तर तो आधार नंबर टाकायचा आहे. हा आधार नंबर टाकल्याच्यानंतर सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर आहे तर त्यावरती एक 6 अंकी OTP पाठवला जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा OTP टाकल्याच्यानंतर खाली OTP तपासा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं या पर्यायावरती तुम्ही क्लिक करसाल या ठिकाणी बघू शकता वर तुम्हाला तुमचा जो काय फार्मर ID असेल विशिष्ट ओळख प्रमाणपत्र क्रमांक तर तो दाखवला जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही DBT farmer या साईटच्या माध्यमातून हे आपले ओळख प्रमाणपत्र काढू शकता. आणि त्याच्यानंतर दुसरा पर्याय म्हणजे महा ॲग्रीस्टॅक या साईटवरती तुम्हाला यायचं आहे आणि यावर आल्याच्यानंतर तुम्हाला तीन पर्याय दाखवले जाईल. एक म्हणजे डॅशबोर्ड आणि त्याच्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटस आणि log in with CSC. तर तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एनरोलमेंट ID आणि त्याच्यानंतर आधार नंबर हे दोन पर्याय दिले आहेत. आता एनरोलमेंट IDमध्ये ज्यावेळेस तुम्ही तुमचा फार्मर ID card होता तर त्या CSCच्या माध्यमातून तुम्हाला एक पावती दिली जाते आणि त्या पावतीवर तुमचा तो नंबर असतो आणि तो जर तुम्हाला माहीत नसेल तर सरळ तुम्ही आधार नंबरच्या माध्यमातून सुद्धा हे तुमचे कार्ड काढू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि चेक या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जसं तुम्ही या बटनवरती क्लिक करसाल तर या ठिकाणी तुम्हाला तुमची पूर्ण माहिती दाखवली जाईल. यामध्ये तुमचा जो काही सेंट्रल ID अर्थातच शेतकरी ओळख प्रमाणपत्र नेमकं कोणतं का नंबर आहे तर तो नंबर, त्याच्यानंतर अप्रुव्हल आहे की डिसअप्रुव्हल आहे आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचं नाव आणि तसेच कोणत्या तारखेला अप्रूव्ह झाले, तर अशा प्रकारची सविस्तर अशी माहिती तुम्हाला या साईटवर भेटून जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती नेमकं हे फार्मर ID card कसं काढायचं, जी की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. आणि याच्यानंतर कोणकोणत्या कामासाठी फार्मर ID लागणार आहे याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा.